शकता.
भारताच्या संरक्षण दलांच्या कारवायांचं आणि हालचालींचं थेट प्रक्षेपण किंवा तत्क्षणी वार्तांकन करू नये अशी सूचना संरक्षण मंत्रालयानं सर्व माध्यम वाहिन्यांना, डिजिटल मंचांना आणि पत्रकार व्यक्तींना केली आहे. अशी संवेदनशील माहिती किंवा सूत्रांच्या आधारे मिळणारी माहिती प्रकाशात येण्यामुळे संरक्षण मोहिमेची परिणामकारकता कमी होऊ शकते, तसंच यामुळे जीवितालाही धोका उत्पन्न होऊ शकतो अशी जाणीव मंत्रालयानं करून दिली आहे. अविचारानं आणि घाईघाईनं केलेल्या वार्तांकनामुळे कोणते धोके उत्पन्न होऊ शकतात हे स्पष्ट करताना मंत्रालयानं कारगिल युद्ध, 26 नोव्हेंबरचा दहशतवादी हल्ला आणि कंदहार अपहरण या भूतकाळातल्या घटनांचा संदर्भ दिला आहे. केबल टीव्ही नेटवर्कविषयीच्या सुधारित नियमानुसार दहशतवाद विरोधी कारवायांच्या वेळी केवळ नियत अधिकाऱ्यांनी वेळोवेळी दिलेल्या माहितीतच प्रसारण करायला परवानगी असते. वार्तांकन करताना आणि प्रसारित करताना सर्व भागधारकांनी दक्षता, संवेदनशीलता आणि उत्तरदायित्व यांचं भान राखून देशसेवेच्या उच्च आदर्शांचं पालन करावं असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. पहलगामच्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांवर आणि त्यांच्या समर्थक व्यवस्थेविरोधात ऑपरेशन सिंदूर ही निर्णायक कारवाई केल्याबद्दल भारत सरकार आणि सशस्त्र दलांच्या नेतृत्वाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अभिनंदन केलं आहे. हिंदू पर्यटकांच्या क्रूर हत्याकांडातील पीडित कुटुंबांना आणि संपूर्ण देशाला न्याय मिळवून देण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवाईमुळे संपूर्ण देशाचा अभिमान आणि धैर्य वाढलं आहे असं संघानं जारी केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे. पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांवर, त्यांच्या पायाभूत सुविधांवर आणि समर्थक व्यवस्थेवर केली जात असलेली लष्करी कारवाई ही देशाच्या सुरक्षेसाठी एक आवश्यक आणि अपरिहार्य पाऊल आहे. राष्ट्रीय संकटाच्या या काळात सरकार आणि सशस्त्र दलांसोबत संपूर्ण देश उभा आहे असं निवेदनात म्हटलं आहे. भारतीय सीमेवरील धार्मिक स्थळं आणि नागरी वस्त्यांवर पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या हल्ल्यांचा RSSनं निषेध केला आहे. या आव्हानात्मक प्रसंगी सरकार आणि प्रशासनाने दिलेल्या सगळ्या सूचनांचं पूर्ण पालन करण्याचं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सर्व देशवासियांना केलं आहे. आपलं नागरी कर्तव्य बजावताना सामाजिक एकता आणि सौहार्द बिघडवण्याचं देशविरोधी शक्तींचं कोणतंही षडयंत्र यशस्वी न होऊ देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.